ऐतिहासिक लळिंग किल्ला समोर टेकडीवर स्वामीनारायण संप्रदायाच्या वतीनं कीर्तन आणि सत्संग. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील देवपूर परिसरातील स्वामीनारायण संप्रदायाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता करण्यात आले होते. परमपूज्य सद्गुरू संतवर्य स्वयंप्रकाशदास स्वामी डॉक्टर स्वामी यांच्या परमपवित्र उपस्थितीत आयोजित करण्यात आले. संप्रदायाच्या वतीनं मंदिराचे प्रमुख परमपूज्य आनंद जीवन स्वामी यांनी बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी भेट देऊन जागेची पाहणी केली होती. बी ए पी एस मंदिरापासून कार्यक्रमस्थळी जाण्या येण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच वयोवृद्ध भक्तांसाठी लळिंग पायथ्यापासून कार्यक्रमस्थळी जाण्याकरता व उतरण्याकरता शटल सेवा, विविध कार्यक्रमाचे कीर्तन व भक्ती आणि सत्संग सद्गुरू संतवर्य स्वयंप्रकाशदास स्वामी गौर डॉक्टर स्वामी यांचा कथामृत लाभ, भूमी पुष्पवृष्टी व परत आल्यावर महाप्रसादाची व्यवस्था ठेवण्यात आली. या कार्यक्रमाचं नियोजन साधू आनंद जीवनदास कोठारी मुख्य संत खानदेश धुळे जळगाव नंदुरबार यांनी केले होते.
रूप मनोहर बसले ध्यानी मने, रंगलो प्रमुख स्वामी चिंतने, रंगलो महंत.
पिशोर इथं पैशाच्या वादातून धारदार शस्त्रानं खून. पिशोर तालुका कन्नड बातमीदार अस्लम शेख. पिशोर सर्कल प्रतिनिधी तालुका कन्नड. पिशोर इथं पूर्वीच्या भांडणाच्या रागातून एकाचा छातीत धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला. शनिवार दिनांक सतरा रोजी संध्याकाळी नऊ वाजता येथील झोपडपट्टी परिसरात ही घटना घडली. शेख शकील शेख जमील वयवर्ष चाळीस असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर अलीम सलीम पठाण वयवर्ष पंचवीस असं संशयित आरोपीचं नाव आहे. अलीम पठाण याच्यावर यापूर्वी सुद्धा पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याविषयक अधिक माहिती अशी की येथील झोपडपट्टी भागात राहणारे शकील शेख हे बांधकाम मजुरी करतात. संशयित आरोपी अलीम पठाण याचा सात महिन्यापूर्वी मयत शकील शेख याच्यासोबत किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी त्यानं मयत शकीलवर कुऱ्हाडीनं हल्ला केला होता. तीन आठवड्यापूर्वी मजुरीच्या पैशावरून अलीम पठाण याचा पुन्हा एकदा शकील शेख याच्यासोबत वाद झाला. त्यावेळी त्यानं शकील शेख याच्यावर धारदार शस्त्रानं वार करून त्याला जखमी केले होते. यात शकील शेख व त्याच्या हाताला दुखापत झाली होती. त्यावेळी पिशोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी शकील शेख व त्याची पत्नी गेले होते. यावेळी पोलिसांनी तक्रार दाखल न करता त्यांना परत पाठवण्यात आलं होतं, असा आरोप जवळच्या नातेवाईकांनी केला. शनिवारी संध्याकाळी नऊ वाजेदरम्यान संशयित आरोपी अलीम पठाण यानं मृत शकील शेख यांच्या घरी जाऊन पलंगावर मोबाईल पाहण्यात गुंग असलेल्या शकील शेख याच्या छातीवर जोरदार वार केला.
घरातील इतर सदस्यांना काही समजण्याच्या आतच सलीम पठाण तिथून फरार झाला. मैताची पत्नी, मुलगा व आजूबाजूच्या लोकांनी शकील शेख याला तात्काळ पिशोर पोलीस ठाण्यात ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. इथं डॉक्टर घोडके यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. मृत शकीलच्या पश्चात पत्नी, तीन मुली व दोन मुलं आहेत. नातेवाईकांचा पोलिसांवर आरोप. पूर्वी झालेल्या वादात अलीम पठाण याच्या विरोधात तक्रार न घेतल्यानं अलीम पठाण याची हिंमत वाढली व त्यानं पूर्वीच्या भांडणाच्या रागातून शनिवारी शकील शेख याच्या घरात घुसून खून केला. जर पोलिसांनी तक्रार दाखल करून त्याच्यावर योग्य वेळी कारवाई केली असती तर ही वेळ आली नसती, असा आरोप नातेवाईक व इतर नागरिकांनी केलाय. रात्री शेकडो नागरिक पोलीस ठाण्यासमोर जमा झाल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता.